नमस्कार मंडळी.
नमस्कार.
सोनूच्या मम्मीना काय केलं सांग तुला खायला आज?
आज मी केलं वाटाण्याच्या घुगऱ्या मोड आलेल्या.
कधी भिजू घातले होते?
परवा.
परवा भिजू घातले होते.
काल काढले आणि एका सुती कापडामध्ये बांधून ठेवले, मग छान मोड भेट आले त्याला. आज सकाळी काही माझं करणं नाही झालं, आम्ही जालन्याला गेलो होतो तर, पण आता करून खाऊन घेऊ राहिल्या.
तर आज जालन्याहून यायला आम्हाला थोडा उशीर झाला. येता येता आम्ही एका ठिकाणी नाश्ता केला, तर आता संध्याकाळी जेवायला काही मोठ्या भुका नाही. तर मग सोनूची मम्मी म्हणे खिचडी करू का?
हा.
म्या म्हणलं खिचडी काही करू नको. मला वाटलं की तिला स्वयंपाक करायची इच्छा नाही, तर म्हणलं मग मी दूध खातो.
मग मी लगेच गेले.
हा.
सोनूल म्हणलं दूध आण काकूच्या घरून जाऊन.
तर ताजं ताजं दूध आणलं पा.
तपलेलं आहे पा, लग तापायचं पण गरज नाही, तापून हा.
चपात्या केल्या तिनं. आणि
त्याच्यासोबत वाटाण्याच्या तोंडी लावायला घुगऱ्या फिक्क्या केलेल्या आहे. हं?
फिक्क्या नाही, त्यांना नाही मजा येणार ती. तू वाटाण्याचे तू खाय आणि ती चटणी करू राहिली पा.
नाही, पण मी लसणाची चटणी करू राहिले आणि आमच्या आईनं मिरची आणि चटणी दिले पा.
हे काय आहे का?
आत्ता आणून दिली चटणी आणि मिरच्या.
हे बी चालतं म्हणा, नाही तर ती हिरव्या मिरच्याची लसणाचा ठेचा करत होती.
हा.
तर आजचा टॉपिक असा आहे की सिजर होऊ नये म्हणून काय काय काळजी घ्यावं बा आम्ही. जसं पहिलं तर तुम्हाला सांगतो की मागच्या 15 दिवसापूर्वी म्हणा किंवा एक महिन्यापूर्वी सोनूच्या मम्मीची हालत लय खराब होती.
हो.
एकदम मरगळ आल्यावानी राहायची, चेहऱ्यावर तेज नाही, थकवा जाणवायचा. मग तुम्ही कमेंट करून सांगितलं की तिला हे आयटम खाऊ घाला, शेतात काम नका करायला लावू.
तर मी शेतात जातच नाही. त्या दिवशी गेले होते कापूस असेल, त्याच्यानंतर गेलेच नाही.
नाही, तिला फक्त घरकामच हळूहळू कर म्हणतो मी. आणि खाया पियाची चांगली काळजी घेतली तुम्ही सांगितल्याप्रमाणे. आणि आता एक टेन्शन येतं बरं का मला बी की डिलिव्हरी नॉर्मल झाली पाहिजे.
त्यासाठी लय काम करणं पडतं ते.
तुम्हाला एक सांगतो, आमच्या गावात एक भीमाय होती दाईन. तेव्हा मी सोन्या एवढा असन पा, 10-12 वर्षाचा असन मी, म्हणजे आता 35 वर्षाचा आहे ना, म्हणजे तर सगळ्या बायाची डिलिव्हरी ती घरीच करायची गावातल्या.
25 वर्षापूर्वी. बाई, म्हणजे ती घरची डॉक्टरीण होती.
हा, तवा सीझर नावाचा प्रकारच नव्हता मंडळी. एकदम नैसर्गिक डिलिव्हरी करायची ती. दवाखान्याचं, डॉक्टरचं, गोळ्या, औषध काही नाही राहायचं त्यावेळेस, ट्रीटमेंट नाही राहायची. आणि आता किती ट्रीटमेंट झाली.
मी बी घरीच झालेले आहे, मंडळी.
तुम्ही घरीच व्हायले आहे ना?
हा.
तर अशी दाईन राहायची प्रत्येक गावामध्ये. पण तेव्हा काय होतं, खाणं नॅचरल होतं, ऑर्गॅनिक म्हणतो ना आपण त्याला.
हम्म.
तेव्हा असं केमिकल नाही जायचं आपल्या जेवणात, खतं नाही राहायचे, औषधं नाही राहायचे. आता आपण सगळे हायब्रेड झालो.
सगळं केमिकल खाऊ राहिलो ना, तर ताकद नाही राहिलं आजकालच्या बायाच्या अंगात, म्हणून दवाखाने मागं लागू राहिले, सिजर होऊ राहिले. तर मला बी कधी कधी काळजी वाटतीच ना बुवा की सिजर होऊ नये. आता काय राहतं, सिजर कवा होतं की जेव्हा त्या बाईची बुवा नैसर्गिकरित्या डिलिव्हरी व्हायची तिच्या क्षमता नसती. तू काय काळजी घेऊ राहिली ते सांग.
मी थांबा सांगते. उभा राहून बी काम करू राहिले, वाकून बी काम करू राहिले, म्हणजे सगळ्या पद्धतीने काम करते, चालते, एवढं काम करते मी.
हा, फक्त वजे पाजे उचलाजू नको.
हा.
सकाळी आंघोळीला पाणी ठेवती, मी पाहिलं तो हांडे उचलती, हिला सांगा वजे उचलू नको, धुणं ते काही उचलाचं नाही, राहू राहिलं जागच्या जागी पडेल. दुसरं कोणी असलं त्याला सांगायचं. तर आमच्या गावात जी भीमाई होती ना, तर ती सगळ्याची नैसर्गिकरित्या डिलिव्हरी करायची, ते दवाखान्याचीच गरज पडत नव्हती. आणि सिजर तर लांबचीच गोष्ट आहे. पण आता सिजरसाठी सोनूच्या मम्मीनं काय काय खबरदारी घ्यावी सिजर होऊ नये म्हणून?
ते मला कमेंटमध्ये सांगा ताई.
काय तकलीफ होती बरं सिजर झाल्यावर, नेमकं काय होतं बाईच्या जातीला?
अहो बाई, कायमचीच आदू होती असं म्हणते बाई.
आत दुबी होती म्हणजे तिला ती तकलीफ बी राहत असन.
मग अहो पोटाचा म्हणजे वाकाचा त्रास होतो तिला, नंतर बी ती वजन नाही उचलू शकत कायम.
बरोबर आहे, ती नैसर्गिकच नाही राहत ना, मग ते निसर्गाच्या विरोधात जाऊन आपण एखादी क्रिया केली तर त्याचे परिणाम भोगावे लागते.
बरोबर आहे.
त्रास त्या मातेला होणार आहे आणि तिच्या नवऱ्याला पैशाचा होणार आहे. सिजरचे पैसे किती घेते?
50,000.
जाऊ दे, ते पैशाचं काही नाही, पैसा कमवून माणूस, पण नैसर्गिक झालेलं तोही तब्येत नंतर चांगली राहील.
लगेच बरं होतं माणूस.
हा, आता आम्हाला तर काही दुसरं अपत्य होऊ नाही देणं. काही काहीला जास्त टेन्शन येतं की पहिल्याच वेळेस सिजर गिजर झालं तर.
पहिल्या वेळेस सिजर झालं दुसऱ्या वेळेस होतं, तिसऱ्या वेळेस होत नाही.
हा, बऱ्याच जणांना टेन्शन येतं. आता आम्हाला काही दुसरं अपत्य होऊ नाही देणं, पण सोनूची मम्मी एकदम फिट अँड फाईन राहिली पाहिजे.
मग बाई.
हाय का नाही? जसं मी तिची खाया प्यायची काळजी घेतली, तिची तब्येत सुधरली, तसं तुम्ही सांगा मला की काय काय करायचं, तर मी तसं तिच्याकडून करून घेतो.
मी म्हणलं तुम्हाला, मी सकाळी 5 वाजता 2 तास चाला जाईन तुमच्या संग, तुम्ही नाही म्हणते.
मला उठायला उशीर होतो, जीवार येतं. तू तो तो फिरा जाईन जर सक मला मै डिलिव्हरी होणार आहे का?
इतक्या सकाळी कोण?
मला तो हिंडायला लावती तर.
अहो तुमचं पोट माझ्या डिलिव्हरीपेक्षा मोठं दिसतं ना सोनूश बाप्पा.
मग सिजर होईन, मग मी करीन त्रास सहन.
तसं नव्हतं मानत मला तुमचं सिजर होईल, पण तुमची डेअरी तशी तर मला वाटतं तुम्ही माझ्यासोबत चालायला पाहिजे, यांनी माझ्यासोबत सकाळी चालायला पाहिजे की नाही ते कमेंटमध्ये खरंच सांगा.
मै डेअरी काही खाली होणार नाही, तोही होणार आहे 2-3 महिन्यानं, तू काळजी घे.
तुम्ही बी चालले तर होईन का नाही त्याची?
अरे विषय काय चालला आणि तू कुठं भटकू राहिली? तो डेअरीचं माय डेअरीवर आणलं तो इकडं.
विषय तर नाही सोनच्या पप्पा, सकाळी चाललेलं चांगलं राहतं, मी असं ऐकलं होतं.
तू चालत आहे ना, तुला गरज आहे सध्या जास्त. तर मंडळी तर सगळं आता ओके. डॉक्टरनं सांगितलं की हिच्या पोटात पाणी बी भरपूर आहे, लेकरू तपासूस तर बी लगे इकडून तिकडं तिकडून इकडं खेळत होतं.
सगळं व्यवस्थित सांगितलं.
हा, डॉक्टर खुश झाली. डॉक्टर म्हणली की तुमचं सगळं व्यवस्थित आहे, तर हिचा व्यवस्थित आहे. आता फक्त एकच टेन्शन राहिलं की सीझर नाही होऊ, पहिलं डिलिव्हरी नॉर्मल व्हायले.
हा मासवान्या.
हा, तर आमचा तवा बी असा समज होता की बुवा खाजगी दवाखान्यात सीझर होऊ शकतं, म्हणून सेंट ॲन्स हॉस्पिटल आहे संभाजीनगरला.
फादरचा दवाखाना म्हणते त्याला.
हा, सेवन हिल जवळ. तर तिथं डिलिव्हरी व्हायले आणि तिथं एका रात्रीत 9 14 का 14 बाया बाळातीन झालत्या आणि सगळ्याची नॉर्मल डिलिव्हरी केलती.
मला आवडतं ते दवाखाना. 14. हो. मला आवडतो ते दवाखाना.
बरोबर आहे का? हा, सगळ्याची
पहिलं तर माहितीये का, जास्त दुखू सर तर लगेच चालायलाच लावते, चालायलाच लावते, ते हात धरून धरून. तो सोनूच बापा पण सोबत चालत होता तवा.
तर तिची तवा नॉर्मल डिलिव्हरी झाली, आता बी नॉर्मल डिलिव्हरी व्हावं अशी इच्छा आहे आमची.
झालीच पाहिजे.
आणि
तर मी अजून कोणती कोणती काळजी घ्यायला पाहिजे ते मला कमेंटमध्ये सांगा ते.
हा, सकाळपासून काय काय खाल्लं ते सांग एकदा. सकाळी उठल्यावर काय काय केलं तर सांग. मी बी पाहिलं तू खात होती आज.
नाही, मी ताईन सांगितलं तर सगळं केलं.
हा, ड्रायफ्रुट्स खाल्ले आणि सफरचंद खाल्ले तिनं.
हो, नारळच पाणी. दूध.
नारळ मी लय मोठे आणून ठेवते मंडळी, सॉरी.
दोनच राहिले आता.
तर ते तीन उरेले पाहिजे, तीन आहे. तर हे तिला उद्या पाजून देतो. दोन तू पिऊन घे, सोन्या एक पिऊन घेईन.
हो.
बाकी खाय प्यायची घेतली देवाचं.
आज सकाळी आपण 10लाच गेलो, 10 पर्यंत मला घरचेच काम ते सगळे गेले होते, आले.
दर्शन पूजा थोडंफार तर केलं ना?
नाही, देवते आणून घेतलं सोनूनी, बाकीची पूजा मी केली. मी एक माळ घेतली.
सोन्या हेल्पर ठेवले वाटतं तो.
हेल्पर नाही सोनूच पप्पा.
मग?
माझा सोन्या रोज सकाळी शाळेत जायच्या आधी देव नाणून दिवा अगरबत्ती करून तुळशीला पाणी टाकून.
तू सोन्याचं न मग न काढ, तो सांगायचं ना तू काय करते देवाचं, तर तो तो सांगायचं ना तू.
मी सकाळी मंदिरात जाऊन येते दत्ताच्या आरूला घेऊन.
आणि ते वाचणार होती काय ते?
तो वाचला ना रात्री, रात्रीचं वाचलं ना, आता बी रात्रीच वाचन ना. आता सकाळी.
हा, असं सांग ना मग की वाचणार आहे म्हणून.
हा, कारण माझ्याकडून जेव्हा होतं तेव्हा करते. आता सकाळी आम्हाला तिथं 12ला पोहोचणं होतं, आम्ही घरून 10ला निघलो होतो, 10 पर्यंत घरचे कामं गेले. आता मी वाचून घेते संध्याकाळी, माझ्या जसा वेळ भेटला मी तसं वाचते.
तर असं आहे मंडळी, व्हिडिओ खूप मोठा होऊ राहिला तर.
तर मी माझी शिजर नाही होऊ म्हणून काय काळजी घेतली पाहिजे ताई कमेंटमध्ये नक्की सांगा.
चालल, धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
लाईक करा, धन्यवाद.
कमेंट करा.